रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. ऊर्जित शाश्वत जीवाणू खत वाढविल शेतकऱ्यांची आर्थिक पहारी.
अधिकृत वितरक काजवा.
नमस्कार, मी दिनेश म्हाडगुत, मराठा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघ सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष आणि आपल्या या शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलचा पॅनल प्रमुख. सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेची येत्या 15 जूनला पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण जिल्ह्यामध्ये प्रस्थापित असणाऱ्या संघटनांच्या विरोधात एक तिसरा पर्याय म्हणून शिवशाही सहकार परिवर्तन पॅनल या ठिकाणी या निवडणुकीमध्ये भाग घेत आहे. शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलमध्ये मराठा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघ तसेच ज्युनियर कॉलेज संघटना आणि MCC संघटना या ठिकाणी एकत्रित येत शिवशाही सहकार परिवर्तन पॅनल या ठिकाणी तयार केलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असणारी आपली जी पतपेढी आहे त्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पतपेढीमध्ये एकूण 1900 सभासद आहेत आणि त्या सभासदांमध्ये जवळपास 1771 मतदार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मोठी आर्थिक उलाढाल असणारी ही पतपेढी, या पतपेढीमध्ये काही प्रस्थापित संघटनांच्या साटेलोट्यातूनच ही जिल्हा पतपेढी एक भ्रष्टाचाराचं कुरण म्हणून त्या ठिकाणी नावारूपास आलेली आहे. भ्रष्टाचार भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी आणि भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा घालण्यासाठी एक आपल्या सुज्ञ मतदारांपर्यंत आणि बुद्धिजीवी घटकांमध्ये एक शिवशाही सहकार परिवर्तन पॅनल हे एक नवीन पॅनल तयार केलेलं आहे, ज्यांना पर्याय म्हणून या ठिकाणी आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे. आमच्या या शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून 8ही तालुक्यातून त्या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत आणि जिल्ह्याचे 7 उमेदवार आहेत. शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलची निशाणी आहे नारळ. नारळ या निशाणीवर सर्व मतदारांनी या ठिकाणी प्रचंड बहुमताने शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि ते विजयी का करावं, तर गेल्या 5 वर्षामध्ये 5 वर्ष अधिक 2 वर्ष जो त्यांना कारभार मिळाला होता आणि त्या कारभारामध्ये जो जो काय भ्रष्टाचार झालेला आहे, ज्या ज्या गोष्टींचा भ्रष्टाचार झालेला, मग तो खिडकी घोटाळा असू दे किंवा स्लायडिंगचा घोटाळा असू दे किंवा खुर्चीचा घोटाळा असू दे किंवा याच्यापूर्वी इमारत बांधकामामध्ये झालेला घोटाळा असेल, म्हणजे एक प्रकारे प्रस्थापित संघटनांचीच या ठिकाणी संचालक मंडळ हे आलटून पालटून निवडून येतात आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार होत असतो. मग कुठेतरी आपल्या या जिल्ह्यातील शिक्षक शिक्षकेतर बांधवांना एक नवीन पर्याय निर्माण व्हावा याच हेतूने हे शिवशाही सहकार परिवर्तन या निवडणुकीमध्ये मोठ्या जोमाने उतरलेले आहे. आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परिवर्तनाची लाट ही संपूर्ण या ठिकाणी दिसून येत आहे. 8ही तालुक्यांचा प्रचार दौरा या ठिकाणी आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. प्रचारादरम्यान सर्व सहकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी या शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलबद्दल चांगल्या प्रकारचे मत व्यक्त करत त्याचं निश्चितच येत्या 15 तारीखला होणाऱ्या मतदानामध्ये रूपांतर दिसून येईल आणि 16 तारीखला निश्चितच आपल्या शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलचे बहुमत या ठिकाणी या सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पतपेढीमध्ये दिसून येणार आहे. सभासदांना गृहीत धरणं हा या प्रस्थापित संघटनांचा एक विषय बनलेला आहे आणि प्रत्येक तालुक्यातील सभासद हे आपलेच आहेत या हेतूने त्या ठिकाणी त्यांना गृहीत धरतात आणि गृहीत धरणं हे याच वेळी या ठिकाणी सभा या प्रस्थापित संघटनांना महागात पडणार आहे आणि त्याचं ज्वलंत उदाहरण या ठिकाणी येत्या 16 तारीखला आपल्याला दिसून येणार आहे. पतपेढीमध्ये जे जे संचालक आजपर्यंत कार्यरत आहेत त्या संचालकांमध्ये सत्ता टिकवून ठेवण्यासाठी कशा प्रकारे कामकाज केलं जातं आणि कशा प्रकारे निवृत्त होणाऱ्या सभासदाला पण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकवून सत्तेच्या सारीपटामध्ये आपलंच बहुमत कसं टिकून राहायला पाहिजे यासाठी केलेली धडपड म्हणजे एक प्रकारे सभासदांच्या विश्वासाला तडा जाणारी ही एक त्यांची कृती होती, ती आज दिसून आलेली आहे. संचालक अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये कशा प्रकारे कोणत्या संचालकांची मदत घ्यायची आणि अध्यक्षपद झाल्यानंतर कशा प्रकारे दुसऱ्या संचालक महोदयांच्या किंवा दुसऱ्या पॅनलच्या सहकाऱ्यांसोबत त्या ठिकाणी कामकाज करायचं, हे सगळं जे चित्र आहे ते संपूर्ण जिल्ह्यातील सुज्ञ मतदारांनी आणि आपल्या बुद्धिजीवी घटकातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी बघितलेलं आहे. हे सगळं जे काही गोष्टी चाललेल्या आहेत म्हणजे भ्रष्टाचार असेल, अनागोंदी कारभार असेल, भयमुक्त वातावरण जे भयाचं निर्माण केलेलं आहे, असं हे सगळं वातावरण कुठेतरी दूर व्हायला पाहिजे आणि सभासदांमध्ये एक विश्वासार्हता निर्माण व्हायला पाहिजे. याच्यासाठी शिवशाही सहकार परिवर्तन पॅनल आज पूर्ण ताकदीनिशी सभासदांच्या विचाराने प्रेरित होऊन या ठिकाणी या मैदानामध्ये उतरलेले आहे. शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने आणि संस्कारातून निर्माण झालेली आमची मराठा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघ, त्याचबरोबर ज्युनियर कॉलेज संघटना आणि आमची MCC संघटना ही एकत्रित येत आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी या निवडणुकीमध्ये निवडून येणार आहे, यात कोणतीच शंका नाही आहे. सभासदांना एक नम्र विनंती करतोय की आताच वेळ आलेली आहे भाकरी परतवण्याची, कारण भाकरी भरपूर करपलेली आहे आणि ही जर करपलेली भाकरी वेळीच परतवली नाही तर त्या ठिकाणी भविष्यामध्ये त्या भाकरीचा कोळसा होणार आहे. आपली जर जिल्हा पतपेढी वाचवायची असेल तर तुमच्यासमोर एकच पर्याय आहे, तो म्हणजे शिवशाही सहकार परिवर्तन पॅनल, आणि त्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही आहे. सगळ्यांना नम्र विनंती आहे. जाता जाता एवढंच सांगतोय की या सगळ्या बुद्धिजीवी घटकांनी एकच विचार करण्याची गरज आहे की आपल्याला गृहीत धरण्याचं हे वारंवार केले जाणारे यांचे जे काही मनसुबे आहेत, त्याचबरोबर सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असणारे काही उमेदवार जे या ठिकाणी परत निवडणुकीसाठी सामोरे जात आहेत, त्याचा पण कुठेतरी सर्व बुद्धिजीवी घटकांनी विचार करणं गरजेचं आहे. पर काही असे उमेदवार आहेत की जे उमेदवार परत परत या निवडणुकीला उभे राहत आहेत, म्हणजे प्रस्थापित संघटनांच्या परत परत उमेदवारांनी त्या संघटनांच्या सभासदांना प्रतिनिधित्व न देणे, खुर्ची कायम आपल्यालाच मिळावी या हेतूने सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असणारे काही उमेदवार जे आहेत ते परत उमेदवारी दाखल करणं, हे ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे आहेत. नवीन नेतृत्व निर्माण व्हायला पाहिजेत, नवीन संचालक त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करत सारासार जर विचार केला तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आठही तालुक्यामध्ये शिवशाही सहकार परिवर्तन पॅनल हे पूर्ण ताकदीनिशी उतरून त्या ठिकाणी या सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पतपेढीमध्ये आपली सत्ता त्या ठिकाणी निर्विवादपणे निर्माण करणार आहेत, कोणतीच शंका नाही. या निमित्ताने आपल्यासमोर एवढंच आवाहन करतोय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व सहकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलच्या सर्व उमेदवारांच्या नारळ या निशाणीवर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करतोय. आणि आपली पतपेढी ही भ्रष्टाचारमुक्त, भयमुक्त व्हावी या दृष्टिकोनातून या शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलला भरघोस मताने विजयी करावा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अनुजा अमरसेन सावंत. मी डिगस माध्यमिक विद्यालय डिगस मराठा महासंघ शिक्षक शिक्षकेतर संघटना या संघटनेची महिला आघाडी प्रमुख आणि आज जी आमची जिल्हा पतपेढीची जी पंचवार्षिक निवडणूक प्रचार आता सुरू झालेला आहे आणि ती निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही मराठा महासंघ तसेच कनिष्ठ महाविद्यालय व्होकेशनल शिक्षक संघटना हे सर्व शिक्षक संघटना मिळून आम्ही शिवशाही सहकार पॅनलच्या वतीने हे पॅनल उभं केलेलं आहे. आणि त्या पॅनलमध्ये नावच असं दिलेलं आहे की शिवशाही परिवर्तन पॅनल, आणि आम्हाला परिवर्तन खरंच आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही प्रथमच यामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि आमचे हे पॅनलचे उमेदवार जे आहेत त्यांची मी आता तुम्हाला नावं सांगते. तर आमचे जिल्हाध्यक्ष जे आहेत मराठा महासंघाचे आणि पॅनल प्रमुख आहेत दिनेश म्हाडगुत, तसंच एकनाथ राऊळ, त्याच्यानंतर नारायण साळवी, महादेव चौगुले, आनंद बामणीकर, संगीता गावडे आणि सुषमा परब हे सर्व जिल्हा उमेदवार आहेत. तसेच तालुका उमेदवारही असे आहेत संतोष जोईल, परब, संगम चव्हाण, शिवराम मोरजकर, अर्जुन म्हणजे राजू राणे, सुरेंद्र चव्हाण, तसंच अजित कदम देवगड. तर अशा प्रकारे तालुकावाईज हे सर्व उमेदवार आहेत आणि एकूण जी मतं आहेत ती एक तालुका आणि 7 आमचे जे उमेदवार आहेत ते जिल्ह्याचे आहेत. तर आमची निशाणी आहे नारळ आणि नारळ या निशाणीलाच सर्वांनी मत देऊन मी सांगू इच्छिते की खरोखरच आमच्या या पॅनलचं सर्व उमेदवार निवडून द्यावेत आणि योग्य तो आपलं सर्व शिक्षक हे मतदार आहेत, शिक्षक, शिक्षकेतर किंवा सर्व जे आहेत ते सुशिक्षित वर्ग आहे आणि त्यांनी आपलं जे मत देणार ते सुज्ञ असं विचार करून द्यावं. आणि आमच्या पॅनलला नारळ लक्षात ठेवला तरी चालेल, नावं उमेदवारांची तेवढी लक्षात राहत नाही, पण 7 जिल्हा उमेदवार आणि 1 तालुका उमेदवार असं म्हणून एकूण 8 मतं आहेत आणि 8ही मतं देऊन आमच्या नारळ म्हणजे श्रीफळाला मतं देऊन परिवर्तन घडवून आणावं एवढं मी सांगू इच्छिते. आणि आमच्या या पूर्ण पॅनलला, शिवशाही सहकार पॅनलला विजयी करावं एवढं मी सांगू इच्छिते की परिवर्तन घडवून आणावं आणि आमचं पूर्ण पॅनल विजयी करावं एवढं सांगते. धन्यवाद.
नमस्कार. शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आज आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत. परिवर्तन ही काळाची गरज आहे. परिवर्तन ही काळाची गरज असली तरीसुद्धा ते का आवश्यक आहे हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, एक गोष्ट आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे. आपली ही जी पतसंस्था आहे ही पगारदार नोकर वर्गाची पतसंस्था आहे. पतपेढीच्या अगदी प्रारंभापासूनचा जर आपण कालावधी पाहिला तर या पतपेढीमध्ये काही अमुक एक संघटनांचंच अस्तित्व, प्राबल्य निर्माण झालेलं होतं आणि त्यामुळे त्या संघटनांनाही हेच वाटत होतं की आम्हाला या ठिकाणी पर्याय नाही आहे. परंतु शिक्षक महासंघ हा जो आहे, अर्थात यामध्ये मराठा शिक्षक संघटना, ज्युनियर कॉलेजची शिक्षक संघटना आणि व्होकेशनल यांच्या माध्यमातून आज ही तिसरी आघाडी या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि हे जे कुणी स्वतःला प्रस्थापित समजत आहेत आज त्यांना एक चांगला पर्याय आम्ही दिलेला आहे. मला खूप अभिमान वाटतो किंवा सांगावंसं वाटतं की एकंदरीत आत्तापर्यंतच्या पतपेढीच्या इतिहासाचा आणि कारभाराचा जर आढावा घेतला तर ह्या पतपेढीच्या सभासदांनी जो काही आपला हिस्सा या पतपेढीमध्ये ठेवलेला आहे, वर्गणी तारणच्या माध्यमातून असेल, जामीन तारणच्या माध्यमातून असेल, म्हणजे आपली जी पुंजी ठेवलेली आहे ती पुंजी सुरक्षित आहे का, हा आज एक प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण पतपेढीमध्ये जो काही भ्रष्टाचार होत आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, या भ्रष्टाचाराने आज कळस गाठलेला आहे. किंबहुना ह्या ज्या काही प्रस्थापित संघटना आहेत, या संघटनाने इतर सभासदांना गृहीत धरून चालणं ही जी काही स्वतःची एक अरेरावी चालवलेली होती, त्याला कुठेतरी आज शिवशाही सहकार परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून सडेतोड उत्तर दिलं जात आहे आणि याचा खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आम्हाला अगदी पूर्ण जिल्ह्यातून मिळत आहे. सत्ता परिवर्तन का या गोष्टीबद्दल बोलायचं झाल्यास अगदी तेच तेच संचालक पुन्हा पुन्हा त्या पतपेढीमध्ये उमेदवार म्हणून उभे राहणं, निवडून जाणं. त्याच्याही पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर आमची जी ज्युनियर कॉलेजची शिक्षक संघटना आहे, या शिक्षक संघटनेला किंबहुना व्होकेशनलच्या शिक्षक संघटनेला अद्यापपर्यंत कुणीही प्रतिनिधित्व दिलं नव्हतं, जे आज मराठा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जी काही महासंघ सिंधुदुर्ग संघटना आहे तिने दिलेलं आहे. आणि म्हणूनच आम्हाला हे दाखवून द्यायचं आहे की परिवर्तन हे काय असतं, परिवर्तन हे कशासाठी असतं. सध्या एक मुद्दा या ठिकाणी आहेत, अनेक मुद्द्यांचा ज्यावेळी आपण विचार करतो त्यावेळी कुडाळ पतपेढीचा जर आपण अभ्यास केला तर त्या ठिकाणी असणारा व्याजाचा दर हा 9.25% आहे, अर्थात जामीन तारणवर, आणि तोच जिल्ह्याचा जो काही दर आहे तो 9.75% आहे. हा फरक का? दोन्ही ह्या ज्या पतसंस्था आहेत या शिक्षकांच्याच पतसंस्था आहेत, म्हणजे अशा पद्धतीने दोन्ही पतसंस्थेच्या अनेक घटकांचा विषयांचा अभ्यास करताना कितीतरी फरक असलेला हा दिसून येतो. हा फरक आज लोकांनाही अर्थात सभासदांनाही का आहे तो समजलेला आहे आणि त्यामुळे आज परिवर्तन अटळ आहे. ज्यांची काही निवृत्त होण्यासाठी काही वर्ष फक्त बाकी राहिलेली आहेत असे सुद्धा उमेदवार या ठिकाणी आज आमच्या विरोधात त्या ठिकाणी उतरलेले आहेत. सभासद सुज्ञ आहे, वैचारिक आहे. आत्तापर्यंत या दोन्ही संघटनांना पर्याय नव्हता, मात्र मराठा शिक्षक संघटनेच्या माध्यमातून शिवशाही सहकार परिवर्तन पॅनल उभं करून आम्ही त्यांना तो पर्याय दिलेला आहे आणि आशा आहे की या पर्यायाचा आमचे सुज्ञ शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी बांधव आणि भगिनी योग्य पद्धतीने विचार करतील आणि उद्या 15 तारीखला ही जी काही निवडणूक होणार आहे त्या ठिकाणी अगदी नारळ या निशाणीवर आपला अनमोल ठसा उमटवतील आणि भयमुक्त, आदर्श, पारदर्शक अशा स्वरूपाचं प्रशासन करण्याची आम्हाला संधी देतील आणि त्या संधीचं आम्ही सोनं नक्कीच करू. एक गोष्ट या ठिकाणी अजून मी सांगू इच्छितो, आम्ही जे आज या ठिकाणी या पतपेढीसाठी उमेदवार आहोत, हे उमेदवार पुन्हा पुढच्या 5 वर्षामध्ये तिथे उमेदवारीसाठी असणार नाही आहोत. कारण आपल्या पतपेढीची सभासद संख्या जर आपण विचारात घेतली तर जवळजवळ आज 1750 वोटर आहेत, सभासद आपले मतदार सभासद आहेत. इथे प्रश्न निर्माण होतो की या एवढ्या सभासदांमधून प्रत्येकी 5 वर्षानंतर नवीन चेहरे मिळत नाहीत का? आज लोकसुद्धा अर्थात सभासद आमचे यांचे चेहरे या पतपेढीमध्ये बघून कंटाळलेले आहेत आणि त्यांनासुद्धा परिवर्तनाची ही आस लागलेली आहे. 15 तारीखला या अगदी साऱ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष होणार आहे आणि 16 तारीखला रिझल्टच्या माध्यमातून आपल्याला तो दिसणार आहे. धन्यवाद.